असं म्हटलं जातं की चकवा लागला की त्या माणसाचे डोळे पांढरे होतात. कसलाही असू द्या माणूस, त्याचं वय किती असू दे, किती शक्तिशाली असू दे, किती बुद्धिमान असू दे, जर भूत प्रेत आत्म्यांनी ठरवलं एखाद्या व्यक्तीला चकवायचंय, त्याला भ्रमात टाकायचंय, तर तो व्यक्ती त्या चकव्यातून कधीच सुटू शकत नाही. चकवा लावणारे जे भूत प्रेत आत्मा सगळ्यात खोडील आत्मे म्हणून प्रसिद्ध आहेत. ते इतके भयानक आणि इतके डेंजर असतात ना की त्यांच्यापासून कुठलाही व्यक्ती शक्तिशाली असू द्या किंवा किती बुद्धिमान असू द्या, तो त्यांच्या भ्रमात अडकणार म्हणजे अडकणार. आज मी तुम्हाला अशी भयानक गोष्ट, अशी भयानक घटना सांगणार आहे. दोन हजार आठ मध्ये एका व्यक्तीसोबत इतकी भयंकर घटना घडते. त्यांनी कधी आयुष्यात सुद्धा ह्या गोष्टी, त्यांनी कधी त्याच्या स्वप्नात सुद्धा ह्या गोष्टी पाहिलेल्या नसेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला भूत प्रेत आत्मा हे माणसासोबत काय करू शकतं हे तुम्हाला आहे ना या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच पाहायला आणि जाणवायला मिळेल. खराखुरा थ्रिल सस्पेन्स अनुभवायचा आहे ना तर ही घटना ऐका. ही घटना घडली होती पुण्यामध्ये एका I T software engineer सोबत. त्याच्या गावाकडे निघाला होता पुणे बेंगलोर हायवेवरनं. पुणे बेंगलोर हायवेवरती त्याच्यासोबत भयानक प्रकार घडतो. कहाणीला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. जे व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला हॉरर स्टोरीज, भयानक भयावह कथा त्या तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती ऐकायला व पाहायला मिळेल. चला ऐकूयात की पुण्यातल्या सॉफ्टवेअर इंजिनियर सोबत काय घडलं. घटनेला सुरुवात होते पुण्यापासून. नीरज एक सॉफ्टवेअर इंजिनियर, मूळचा बेंगलोरचा, पण फर्स्ट पोस्टिंग म्हणून त्याला पुण्याच्या एका नामांकित I T software कंपनीमध्ये एक चांगल्या पोस्टवरचा जॉब मिळतो.
पगारही चांगला. त्याच्या हाताखाली बारा I T software engineer काम करत असतात. नीरज कायम चिडचिड करायचा. जे बारा सॉफ्टवेअर इंजिनियर त्याच्या हाताखाली काम करत होते, जर प्रोजेक्टमधले कुठले प्रकारची चुकी झाली तर त्याला त्या गोष्टींना फेस करावं लागायचं. त्याच्यामुळे तो कायम चिडचिड करत असायचा. पण एक प्रामाणिक आणि अत्यंत हुशार असा हा नीरज कामात कधी हलगर्जीपणा त्याला आवडत नव्हता. त्याचं काम एकदम परिपूर्ण असायचं. एक दिवस अशी घटना त्याच्यासोबत होणार होती, त्याने कधीही स्वप्नातही ते पाहिलं नव्हतं. नीरज हा रोज सकाळी आठ वाजता त्याच्या जॉबसाठी त्याच्या कंपनीमध्ये जायचा आणि रोज रात्री दहा ते साडेदहा वाजता त्याची सुट्टी व्हायची. नीरज हा बॅचलर असल्यामुळे तो रूम घेऊन एकटाच राहायचा. एक दिवस त्याच्या वडिलांचा त्याला फोन येतो आणि वडील त्याला बोलतात की सीमाचं लग्न ठरलं आहे. सीमा म्हणजे नीरजची लहान बहीण. नीरजचं लग्न झालेलं नव्हतं. नीरजही त्याच्या घरच्यांचा एकुलता एक मुलगा. त्याचे वडील त्याला बोलतात, सीमाचं लग्न ठरलंय, तुला गावी यावं लागेल. लग्नाची तारीखही पुढच्या महिन्यातलीच काढलेली आहे. नीरज त्यांना बोलतो, एवढी गडबड कशासाठी केली? त्याला वडील सांगतात की जो मुलगा आम्ही पाहिलाय तो बाहेर देशामध्ये चांगल्या ठिकाणी जॉबला आहे, आपल्याच नातेवाईकांमधला आहे, त्याच्यामुळं चिंता करण्याची कुठलीच गरज नाहीये, आपल्या माहितीतला मुलगा आहे. नीरज त्याच्या वडिलांचं सगळं ऐकतो. नीरजचं त्याच्या बॉस सोबत रिलेशन हे खूप चांगलं होतं, कारण नीरज कधीही कामामध्ये कुठलाही हलगर्जीपणा करत नव्हता. त्याच्यामुळे बॉस सोबत त्याचं चांगलं जमायचं. बॉसला त्याच्या बहिणीच्या लग्नाविषयी सगळी माहिती देतो. बॉसही त्याची सुट्टी मंजूर करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी गाडी सर्व्हिसिंगला देतो की खूप लांब जायचंय, गाडी फेल झाली नाही पाहिजे, त्यामुळे गाडी सर्व्हिसिंगला देतो. दुपारपर्यंत गाडी मिळेल असं त्याला गॅरेजवालाही बोलतो. गाडी त्याला दुपारी गॅरेजमधनं मिळते. निघायचा प्लॅनिंग करतो आणि अचानक त्याच्या बॉसचा त्याला फोन येतो की नीरज, एक महत्वाची मीटिंग आहे, आपल्याला एक चांगला प्रोजेक्ट मिळणार आहे, तुला यावं लागेल. नीरज हा कामाच्या बाबतीत कधी हलगर्जी न करणारा माणूस, त्याच्यामुळे बॉस त्याला फोन करतो की तुला मीटिंग अटेंड करायला यावंच लागेल. बॉस थोडासा फोर्स करतो, त्यामुळे नीरज त्या बॉसला नाही म्हणू शकत नव्हता. नीरज बोलतो ठीक आहे. त्याची गाडी घेऊन नीरज आणि त्याचा बॉस मीटिंग अटेंड करतात.
संध्याकाळ होते. नीरज पुन्हा त्याच्या ऑफिसवर जातो, कारण जे पाच लाख रुपये त्याच्याकडे असतात ते तसेच ऑफिसमध्ये त्याने ठेवलेले असतात. ते पैसे घेतो, गाडीमध्ये ठेवतो आणि त्याच्या रूमकडे जायला निघतो. रूमकडे जाताना एका वळणावरती अचानक एक भरधाव वेगाने एक मोटरसायकलवाला त्याच्या गाडीकडे येतो आणि गाडीला धडकणार तेवढ्यात नीरज गाडीचा ब्रेक मारतो. तो मोटरसायकलवाला खाली पडतो. त्याला काय गंभीर दुखापत झाली का म्हणून नीरज पटकन गाडी बंद करून गाडीच्या खाली उतरून त्या मोटरसायकलवाल्याला उठवायला जातो आणि तेवढ्यात एका मोटरसायकलवरती दोन हेल्मेट घेऊन दोन माणसं येतात, त्याच्या गाडीचा दरवाजा उघडतात, त्याच्या गाडीची जी पैशाची बॅग होती ते घेऊन ते पसार होतात. नीरजला काही कळायच्या आतमध्ये त्याचे पैसे चोरीला गेलेले असतात. नीरज त्याच्या गाडीकडे पळत जातो तर त्याच्या गाडीतली पैशाची बॅग त्या चोरट्यांनी पळवलेली असते. जो व्यक्ती ऍक्सिडेंट झाला म्हणून त्याला लागलं असेल म्हणून नीरज त्याला उठवायला जातो, तोही व्यक्ती पटकन गाडी चालू करून तोही निघून जातो. पोलीस चौकीमध्ये जातो आणि पोलिसांना सविस्तर माहिती सांगतो की माझ्यासोबत काय घडलं, किती लोक होती, कशा पद्धतीच्या त्यांच्याकडे गाड्या होत्या आणि कसे पैसे पळून घेऊन गेले. ही सविस्तर माहिती पोलिसांना देतो. पोलीस लगेच वायरलेसवरती त्यांच्या टीमना सांगतात की अशी अशी घटना घडलेली आहे, हे ठिकाण होतं, असे असे व्यक्ती होते. पोलीस नीरजला बोलतात की तुम्ही आता घरी जा, आम्ही शोध घेऊ. नीरज पोलीस चौकीमधनं निघतो आणि पुण्याच्या नदीपात्रातनं त्याच्या रूमवरती येत असतो. येताना त्याला वाटेत एक स्मशान लागतं. स्मशानापाशी गाडी साईडला उभी करतो आणि स्मशानाकडे पाहत बसतो. नीरज सिगरेट जास्त ओढायचा. त्या स्मशानापाशी गाडी उभी करून नीरज खिशातून सिगरेट काढतो व सिगरेट पेटवतो. स्मशानाकडे पाहतो, तिथं एक प्रेत जळत होतं. त्या प्रेताकडे पाहून नीरज हसतो आणि त्यांना बोलतो, माझी काय चुकी होती, मी काय चुकी केली होती, मी कुणाचं काय केलंय, मी काय बिघडले, तरी माझ्यासोबत आज ही घटना घडली. माझ्या बहिणीच्या लग्नासाठी मी पाच लाख रुपये जमा केले होते, तेही चोरट्यांनी पळून नेऊन गेले. त्या स्मशानभूमीतल्या जे भूत प्रेत आत्मा आहे त्यांना बोलतो की तुम्ही खरंच जर असाल तर माझे पैसे कुठल्याही परिस्थितीत मला मिळतील, तुम्ही माझ्या पैशासाठी प्रयत्न करा. जर माझे पैसे मिळाले तर मी बोलन की तुम्ही आहात, आणि जर माझे पैसे मिळाले नाही तर मी असं समजेन की भूत प्रेत आत्मा यांचं कुठलंही अस्तित्व नाहीये, तुम्ही आहात असे लोक बोलतात. पण ज्यावेळेस मला माझे पैसे मिळतील ना त्यावेळेसच मी माझ्या मनाला सांगेल की खरंच भूत प्रेत आत्मा असतो. आहात का नाही हे सिद्ध करा. हे भूत प्रेत आत्म्यांना तो चॅलेंज करून जातो.
नीरजची सिगरेट संपते. नीरज एक टक लावून त्या प्रेताकडे जे जळत असतं त्याच्याकडे पाहतो, पुन्हा एकदा हास्य करतो आणि निघायच्या वेळेस त्या प्रेताकडे पाहून बोलतो की जर माझे पैसे मिळाले तर मी तुमच्यासोबत त्या स्मशानात येऊन जेवण करन. मी तुम्हाला फ्रूट म्हणजे फळं आणि एक धूप तुमच्यापाशी लावून तुमच्या पाया पडून जाईल. तुमच्या सोबत येऊन मी इथे जेवल, मला फ्रूट आणि धूप लावून नंतर तुमच्या पाया पडून मी निघून जाईन. ही कमेंट तो त्या भूत प्रेत आत्म्यांना करत असतो. हे कोणीतरी ऐकत असत, त्याला माहिती नाहीये. गाडी चालू करतो, तो पुढे जातो. पाच मिनिट अंतरावरती गेल्यावर अचानक त्याला पोलीस चौकीतनं फोन येतो की तुमचे पैसे मिळालेत, तुम्ही चौकीला या, ओळख पटवा आणि घेऊन जा. नीरज जाम खुश होतो, त्याचे पैसे मिळाले, ओळवतो आणि पुन्हा त्या चौकीमध्ये जातो. पोलीस त्याला विचारतात तुमचेच आहेत का, ओळख पटवतो, त्याचेच असतात. ती बॅग त्याच्या ताब्यात घेतो. पोलिसांना विचारतो की कसे सापडले. पोलीस त्याला सांगतात जी तुमच्यासोबत घटना घडली तिथून हे जोरात चालले होते, पुढे जाऊन एका व्यक्तीला ह्यांनी उडवलं, आमचा कॉन्स्टेबल तिथे थांबलेला होता, त्या कॉन्स्टेबलनी ह्यांना अडवलं आणि तिथेच बसून थांबवलं. कॉन्स्टेबलनी वायरलेसवरती मेसेज ऐकला होता की असा प्रकार घडलाय. त्याला थोडासा संशय आला म्हणून त्यांनी ह्या लोकांना तसंच तिथं थांबून ठेवलं. आमची टीम गेली, त्यांना गाडीत बसून पुन्हा या चौकीमध्ये घेऊन आली. नीरजला त्याचे पैसे मिळायचा खूप आनंद झालेला असतो. पोलिसांना धन्यवाद बोलतो आणि पोलिसांना बोलतो तुम्हाला काय द्यायचंय का? पोलीस बोलतात हे आमचं कर्तव्य आहे, आम्ही आम्हाला काही नको. तरी तो बक्षीस म्हणून त्यांना जेवण्यासाठी काही पैसे देतो. पुन्हा धन्यवाद बोलतो आणि त्याच्या रूमकडे यायला लागतो. रूमवरती येतो, फ्रेश होतो, कारण त्याला त्याच्या गावी निघायचं असतं. एका पेट्रोल पंपावरती येतो, गाडीमध्ये फ्यूल भरतो, दूर जायचंय त्याला. हायवेला लागतो, पुणे बेंगलोर हायवे. बराच वेळ गाडी चालवतो. गाडी चालवता चालवता गाणी ऐकत असतो. खेड शिवापूर येतं, बरीचशी गावं त्याला पास होतात. बेंगलोरला जायचं म्हटलं की आपल्याला पुणे, कोल्हापूर, बेंगलोर हा प्रवास आहे. खेड शिवापूर संपतं, मधली आतली गावं लागतात. मस्त गाणी ऐकत चाललेलं आयुष्यात अशी मोठी घटना घडणार होती ना की त्यांनी ही घटना कधी त्याच्या स्वप्नात सुद्धा पाहिलेली नसेल आणि कोणाची ऐकलेली सुद्धा नसेल.
शिरवळपर्यंत पोहोचतो. शिरवळच्या नंतरनं सातारा जिल्ह्यामध्ये एक खंबाटकी नावाचा घाट आहे. नावही खंबाटकी आणि तिथे प्रकारही असे भूताटकीचे होते. घाट सुरू व्हायच्या अगोदर एक टोल नाका आहे. टोल नाका पास करतो आणि तिथनं टू वे रस्ता आहे, म्हणजे एक रस्ता घाट सेक्शनमध्ये जातो आणि एक रस्ता येणारा मार्ग येतो एका बोगद्यातनं बाहेर निघतो. त्याला घाट सेक्शन मधनं जायचं असतं. पंधरा वीस मिनिटं होतात, घाट सेक्शन चालू होतं. त्याला पूर्ण अंधार पडलेला असतो त्यावेळेस, आजूबाजूने पूर्ण झाडी, वन वे रोड असल्यामुळे समोरनं कुठलीही गाडी त्याला दिसत नव्हती. त्याला गाड्या पास करून पुढे जायच्या. आजूबाजूने पूर्ण परिसर शांत. एका ठिकाणी एका सुनसान जागेवरती थोडासा फ्रेश होण्यासाठी थांबतो. गाडी साईडला करतो, फ्रेश होतो. सिगरेट ओढायची सवय असल्यामुळे वाराही थंड सुटलेला असतो. त्याला सिगरेटची जास्त तलप होते. खिशातनं सिगरेट काढतो, सिगरेट पेटवतो. सिगरेट ओढता ओढता त्याला अचानक एका सायकलच्या घंटेचा आवाज येतो, टिंग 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 टिंग. घड्याळाकडे पाहतो, त्यावेळेस रात्रीचे बारा वाजलेले असतात. अरे एवढ्या रात्रीचं या एवढ्या परिसरात, या भयानक वातावरणात सायकलवाला काय करतोय? तो सायकलवाला त्याच्या जवळ येतो आणि त्याला बोलतो, साहेब फळं घेणार का? नीरज म्हणतो, बारा वाजता कोण फळं विकतं रे? तो बोलतो, गरज असते त्या लोकांना द्यावं लागतं. नीरज जास्त त्याला काही जास्त प्रश्न विचारत नाही, कारण नीरजला माहिती आहे आपल्याला खूप लांब जायचंय, आपल्याला फळांची गरज पडणार आहे, आपल्याला वाटेत लागू शकतात. तरी नीरज त्यांना न राहता पुन्हा विचारतो, एवढ्या रात्रीचा तुझा धंदा कसा काय होतो? तो म्हणतो, धंद्याची मला जास्त काही गरज नाहीये, पण ज्या लोकांना गरज आहे ना त्या लोकांपर्यंत मी प्रयत्न करतो. नीरज ऐकतो आणि शांत होतो. नीरजला वाटतं हा काहीतरी वेड्यासारखा बडबड करतोय. त्याच्याकडनं काही फळं विकत घेतो, त्याला पैसेही देतो. तो सायकलवाला निघून जातो. नीरज सिगरेट संपल्यानंतर ना पुन्हा गाडीत बसतो, गाडीला स्टार्टर मारतो आणि निघतो.
नीरजला थोडंसं काहीतरी वेगळं घडल्यासारखं वाटतं, पण तो जास्त त्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये. नीरजचा फक्त फोकस असतो त्याच्या गावी पोचायचे, त्याच्या घरी पोचायचे. नीरज पुन्हा गाडीमध्ये गाण्याचा आवाज वाढवतो आणि थोडासा एका वळणावरती जातो. वळणावरती गेल्यावर अचानक त्याला एक काळा प्राणी त्याच्या गाडीकडे जोरात पळत येतोय असं दिसतं आणि अचानक त्याच्या गाडीला तो प्राणी धडकतो. त्या अंधारामध्ये त्याला काहीच दिसलेलं नसतं की तो प्राणी कोण आहे, काय आहे. गाडीला काहीतरी झाले, आता आपल्याला रात्रभर ह्याच घाटामध्ये बसावं लागेल, कारण एवढ्या रात्रीचा कुठला गॅरेजला मिळणार आहे. घाई गडबडीत गाडी बंद करतो, गाडीच्या खाली उतरतो, गाडीच्या गोल फिरून पाहतो गाडीला काय झालंय का. गाडीला एवढंसं काही झालेलं नसतं. आजूबाजूला पाहतो, अरे तो प्राणी जो धडकलाय तो कुठे? तो प्राणी पण नसतो तिथं. त्याला शंका येते की अरे एवढा जोरात आवाज झालाय, माझ्या कानाला चुन्न आवाज आल्यासारखं व्हायला लागलंय, एवढा धडम आवाज झालाय, पण गाडीला काही झालं नाही आणि इथं प्राणी सुद्धा नाही. घाट सेक्शन असल्यामुळे वळणा वळणामुळे त्याला थोडीशी त्याचे जे गती होती त्याच्या गाडीची ती थोडीशी सावकाश करावी लागते. एका वळणावरती पुन्हा जातो आणि एक झाड जोरात त्याच्या गाडीवरती आदळते असं त्याला दिसतं. त्याच्या गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात ते झाड त्याच्या गाडीवरती आदळते असं त्याला वाटतं. डोळे झाकणार तेवढं ते झाड त्याच्या गाडीच्या समोरून खडकन पडतं. नीरजला त्यावेळेस असं जाणवलं होतं की त्याला त्याच्या सोबत आता काहीतरी पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज घडतायत असं त्याला भासायला सुरुवात होते. त्याच्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय, काहीतरी घडणार आहे ह्याचा त्याला एक थोडासा हलका अनुभव यायला त्याला सुरुवात होते. कारण तो पाठीमागे पाहतो, एकही गाडी येत नाही. समोरून तर गाडी येतच नव्हती कारण वन वे होता. पाठीमागनं एकही गाडी त्याला पास करून पुढे जात नाहीये. हा त्या रस्त्यावरती त्या घाटामध्ये फक्त एकटाच. पुन्हा गाडीच्या खाली उतरतो, गाडीच्या समोर जातो, पण तिथं झाड नाहीये, काही नाही, झाडाचं पान सुद्धा पडलेलं नाहीये. पण त्याला हा भास झाला कसा? थोडा वेळ पुन्हा शांत बसतो, खिशातली सिगरेट काढतो, पेटवतो आणि ओढत बसतो. विचार करतो, अरे हे माझ्यासोबत विचित्र घटना का घडायला लागल्या? आणि अचानक गाडीच्या काचेवरती कोणीतरी टक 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 आवाज करतो. नीरज गाडीची काच खाली घेतो आणि बाहेर बघतो तर पुन्हा एक सायकलवाला सायकलवाला त्याला बोलतो, साहेब धूप घ्या ना, शेवटचंच पॅकेट राहिलेलं आहे, हे पॅकेट तुम्ही घेतलं तर मी घरी जायला मोकळा. अरे नीरज म्हणतो, मी एवढ्या टेन्शन मध्ये माझ्यासोबत काय घडतंय आणि मी तुझं हे धुपाचं पाकिट घेऊन करू काय? अरे माझ्यासोबत काहीतरी विचित्र घटना घडायला लागल्यात, मी ह्या धुपाचं करू काय? त्या सायकलवाला बोलतो, तू जा, मला नाही पाहिजे. कारण त्याचा ब्लड प्रेशर खूप हाय झालेला असतो, त्याला श्वासही घ्यायला जमत नसतं. आणि अशा टायमिंगमध्ये अशा वेळेवरती तो सायकलवाला त्याला धूप पॅकेट घ्यायला बोलतो. घड्याळ का बघतो, एक वाजलेले आहेत. म्हणतो, अरे येड्या, तू तुला कळतं का वाजलेत किती? तू ह्या एवढ्या भेसूर जागी, एवढ्या इथं कोणी नाहीये आणि तू इथं धूप घेऊन फिरतोयस. तो म्हणतो, साहेब धूप ते मला घ्यावंच लागेल. नीरज त्याला बोलतो की मला त्याची गरज नाहीये, मी घेणार नाहीये, तू इथून जा. तो म्हणतो तुम्हाला घ्यावंच लागेल. एवढं बोलतो, ते धुपाचं पाकिट त्याच्या गाडीमध्ये टाकतो आणि तो सायकलवाला काही नीरज त्याला बोलायच्या आतमध्ये तो निघून जातो. नीरज पाठीमागे वळून पाहतो तो सायकलवाला तिथं नसतो, गायब असतो. नीरजला आता वाटतं की आता माझ्यासोबत काहीतरी भूताटकीचा प्रकार, काहीतरी भूत प्रेत आत्मा माझ्यासोबत खेळ खेळायला लागलेले, काहीतरी चुकीच्या घटना होतात, कारण इतक्या वेळ झाले मला एकही गाडी पास होईना, एकही गाड्या माझ्या पाठीमागून जाईना. नीरज पुन्हा गाडीमध्ये गाडी चालू करतो आणि पुढच्या प्रवासाला लागतो आणि त्याला थोडस काहीतरी विचित्र झाल्याचं त्याला कळायला सुरुवात होते. तो गाडीच्या बाहेर पाहतो, इकडे पाहतो, या बाजूला पाहतो, त्याला असं जाणवतं की मी तो टोल नाका पास करून आल्यापासून मी त्याच ठिकाणी फिरतोय, त्याच ठिकाणी मी रुटीन मध्ये फिरतोय. मी टोल नाका पास केला, मला पहिला एका फळावाला मिळाला, त्या जागेवरती मी आलोय. परत थोड्या वेळाने मला दिसतंय की माझ्या समोर जो प्राणी येऊन माझ्या गाडीला धडकला होता त्याच ठिकाणी मी आलोय. नीरज पूर्णपणे समजलेला असतो की त्याच्यासोबत काहीतरी भूताटकी घडते, भूत प्रेत आत्मा त्याच्यासोबत काहीतरी खेळ खेळतायत. तो पुन्हा पुन्हा त्याच जागेवरती येतोय, त्याच जागेवरती येतोय, एकही गाडी पाठीमागून जात नाही आणि कुणी व्यक्ती त्याला दिसत नाही, ते दोन सायकलवाले सोडले तर. आणि इतक्या वेळ झाले तो घाटच संपत नाहीये. काळजाला धडकी भरल असा प्रसंग त्याच्यासोबत घडला होता.
गाडी चालू करतो, पुढं नेण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्यात कोणतरी त्याच्याकडे पाहून त्याच्याकडे हसतंय, त्याला आवाज येतो. कोणतरी बाई त्याला चिडवण्याचा प्रयत्न करते, हलका हसण्याचा आवाज त्याच्या कानावरती येतो. तो थोडासा डचकल्यासारखा होतो. गाडीच्या ह्या बाजूला पाहतो, ह्या बाजूला पाहतो, पाठीमागच्या साईडला पाहतो, पण कुणीच नसतो. पण हसल्यासारखा आवाज त्याला कानावरती येत असतो. अजूनही घाबरतो. गाडी त्या ॲक्सिलेटरवरती पाय ठेवतो आणि पाच मिनिट पुढं जात नाही तर त्याला डाव्या साईडला एक चहाची टपरी दिसते. त्याला थोडासा धीर येतो. त्याला वाटतं कोणतरी आपल्याला आता माणूस भेटल ह्या ठिकाणी, कारण तिथं एक पिवळा बल्ब चालू असतो, एक मंद प्रकाश त्या ठिकाणी पडलेला असतो. आजूबाजूला पूर्ण झाडं झुडपं असतात, पण एक मंद प्रकाश त्याला थोडासा श्वास घ्यायला प्रवृत्त करतो. त्या टपरीच्या शेजारी गाडी लावतो. आतमध्ये पाहतो तो एक वयस्कर म्हातारी तिथे चहाच्या टपरीवर बसलेली असते. रात्रीचे दोन वाजलेले होते. त्या टपरीवरती जातो आणि त्या म्हातारीला त्याच्यासोबत जो घडलेला प्रसंग आहे तो सांगतो. म्हातारी त्याला बोलते की तुम्ही जे दोन तास एकाच जागेवर भटकत होता ना, हे तुम्ही स्वतः नव्हते करत, तुमच्यासोबत भूत प्रेत आत्मा हा खेळ खेळत होता. मला बरीचशी लोक रात्रीची त्या घाटातून येणारे जाणारे सांगतात की आमच्यासोबत असं घडलंय. तुमच्यासोबत जर हाच प्रकार घडला आहे तर भूतांनी तुमच्यासोबत चकवा खेळ खेळला आहे, तुम्हाला चकवा लागलाय. चकवा म्हणजे भ्रम. तुमच्या डोक्यामध्ये पूर्णतः त्या भूतांनी भ्रम भरलाय. तुम्ही एखादी गोष्ट न करताही तुमच्यासोबत घडते म्हणजे तुमच्यासोबत चकवा झालाय. हे दुसरं तिसरं कोणी नाही, हे भूत प्रेत आत्माच हे घडून आणतात. ती म्हातारी बोलते की तुम्ही असं काही कुणाला बोललाय का, आणि बोलून गेल्यावरती तुम्ही ते केलं नाही असं झालंय का? त्याला तरी त्याच्या डोक्यात कसलीच कल्पना येत नाही की त्यांनी कुणासोबत तरी कुणाला तरी काहीतरी शब्द दिला होता. म्हातारीसोबत बोलता बोलता अचानक त्याच्या त्या टपरीच्या कोपऱ्यावरती त्याचं लक्ष जातं आणि तिथं लिहिलेलं असतं, माणसाने दिलेल्या शब्दाची जाणीव ही कायम ठेवावी. दिलेला शब्द पाळला तर त्याचं आयुष्य हे सोपं होतं. हे शब्द त्याला थोडेसे विचित्र वाटतात आणि त्या म्हातारीला ह्या शब्दाचा अर्थ विचारतो. ती म्हातारी त्याला त्या शब्दाचा अर्थ सांगते. त्या म्हातारीला बोलतो की आता मी काय करू, कारण तो पूर्ण घाबरलेल्या परिस्थितीत असतो. त्याला त्याची विचार करण्याची क्षमताच संपलेली असते. ती म्हातारी एका कागदामध्ये त्याला एक काळा धागा देते, त्याची घडी मारते, त्याच्या हातात ठेवते. तो तसाच त्याच्या वरच्या खिशामध्ये तो ठेवतो आणि ती म्हातारी त्याला बोलते की आता जो मी तुम्हाला काळा धागा दिलाय हा तुमच्यापाशी कायम असू द्या, भूत प्रेत आत्मा तुमच्या जवळही येणार नाही. म्हातारीला चहाचे पैसे देतो, पुन्हा गाडीत बसतो आणि त्याच्या प्रवासाला निघतो. त्याला वाटतं की आता आपल्यासोबत भूत प्रेतात्मा काही करू शकत नाही. थोडासा पुढे जातो आणि त्याला असं वाटतं की मी त्या चहाच्या टपरीमध्ये काहीतरी विसरलो. थोडा पुढे जातो, गाडी थांबवतो आणि पाठीमागे बघतो. ती चहाची टपरी गायब असते. तिथं लाईटही नाही, तो बलही नाही, ती टपरीही नाही. गाडीच्या खाली उतरतो आणि पुन्हा त्या चहाच्या टपरीकडे यायला लागतो. कोणीही नाही, ती म्हातारीही नाही. मग तर अचानक त्याच्या काळजाच्या ठोक्या आणखी वाढायला सुरुवात होते. छातीला हात लावायला जातो आणि तो ज्या म्हातारीने कागद दिलेला आहे त्याचा खडखड आवाज येतो. खिशात हात घालतो आणि वाचायला सुरुवात करतो. त्या कागदामध्ये, त्या पेपरवरती लिहिलेलं असतं, आज तुझ्यासोबत काय घडलं होतं, तुझे पैसे चोरीला गेले होते, तिथून तू एका स्मशानापाशी थांबला, एक प्रेत जळत होतं, तू भूत प्रेत आत्म्यांना उद्देशून बोलला की तुमचं जर अस्तित्व असेल तर माझे पैसे तुम्ही मिळवून द्या, तुमच्यासोबत मी स्मशानात येऊन जेवण करेन, तुम्हाला जेवणही देईल, फळ फ्रूटही देईल आणि तुम्हाला धूप लावून तुमच्या पाया पडून मी निघून जाईल. तू दिलेला शब्द पाळला नाही आणि जर तू पहाटेपर्यंत दिलेला शब्द पाळला नाही तर तू कायम भटकत राहशील. तू कधीही तुझ्या आई बापांना, तुझ्या बहिणीला, तुझ्या कुटुंबाला पाहू शकत नाही. तू आमच्यासारखाच असाच ह्याच परिसरात, ह्याच घाटामध्ये रोज रात्रीचा फिरत राहशील, रोज रात्रीचा फिरत. तुझी याच्यातून सुटका होणार नाही, आम्ही तुला कधीच सोडणार नाही. एवढं वाचल्यानंतरनं मग त्याला आठवतं की आपण हा आपण भूत प्रेत आत्म्यांना काहीतरी शब्द दिला होता, आपण तो पाळला नाही, त्याच्यामुळं हे आपल्याला छळतील, हे छळतायत आणि छळत राहतील. देवाच्या पाया पडतो, पुन्हा देवाचं नामस्मरण करायला सुरू करतो, राम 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 राम. पुन्हा गाडीच्या ऍक्सिलेटरवरती पाय ठेवतो आणि अचानक त्याला असं वाटतं की घाट संपलाय. दोन तास झाले त्याला घाट संपत नव्हता आणि अचानक घाटाच्या पलीकडे जातो, जिथनं वाई सुरू होते, वाईला मार्ग जातो. एक हॉटेल दिसतं, त्या हॉटेलमध्ये जातो, तिथनं जेवण पार्सल घेतो, फळंही त्याच्याकडे असतात, धूपही त्याच्याकडे असतं. जे त्यांनी त्या भूतप्रेत आत्म्यांना बोललेला असतो ते त्याला आता करावं लागणार असतो. स्मशानभूमी शोधत असतो, कुठेही त्याला स्मशानभूमी दिसत नाही. अचानक एका काळोख्या ठिकाणी त्याला पुन्हा एक प्रेत जाताना दिसत होतं. त्याला वाटतं आता ही स्मशानभूमी आहे. ते जातो तर खरंच ती स्मशानभूमी असते. गाडी त्या स्मशानभूमीकडे वळवतो त्या स्मशानभूमीमध्ये कुणीही नाही, निर्जन्य, एकही माणूस नाही आणि एक प्रेत जळत होतं. पुन्हा तिथे जातो, भूत प्रेत आत्म्यांचं नाव घेतो, त्या प्रेताकडे पाहतो, ते जेवण, ते फ्रूट, ते धूप ते जमिनीवर ठेवतो. त्या भूत प्रेत आत्म्यांना आठवून तो एवढ्या भयान रात्री अडीच तीन वाजता एका स्मशानभूमीमध्ये जेवायला बसतो, धूप पेटवतो आणि त्या भूत प्रेत आत्म्यांना नमस्कार करतो, त्याच्या पाया पडतो आणि त्यांना बोलतो, माझ्याकडनं चुकी झाली, मी जो शब्द दिला होता तो मी पाळला नाही, वेळ झाला, मला माफ करा, इथून पुढे मी असं कधीही बोलणार नाही, तुमच्याविषयी कधीही अपशब्द काढणार नाही. आणि तिथून गाडी वळवतो आणि पुन्हा हायवेला लागतो. मित्रांनो, हा एक रिअल एक्सपिरियन्स होता, ही एक रिअल थरार घटना होती की ज्या एका व्यक्तीसोबत घडली होती. बऱ्याचशा लोकांसोबत अशा घटना घडतात आणि घडतही राहणार. तुमच्यासोबतही घडली असेल, माझ्यासोबतही घडली असेल, पण काही लोक सांगतात, काही लोक सांगत नाही. जी लोक सांगतात त्या घटना आपण तुमच्यासोबत अशा व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनललाही सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक डरना मना है.